वाल्मिक कराडनं दाखल केलेल्या जामीन अर्जावर आज केज न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. खंडणीच्या गुन्ह्यातील जामिनासाठी आज ही सुनावणी पार पडेल. वाल्मिक कराडवर खंडणी आणि खून असे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी खंडणी प्रकरणातील जामिनावर आज केज न्यायालयामध्ये सुनावणी पार पडेल. या सुनावणी दरम्यान न्यायालय परिसरामध्ये कडेकोट असा पोलीस बंदोबस्त ठेवला जाणार आहे. तर एसआयटी आज संतोष देशमुख खून प्रकरणी धक्कादायक माहिती न्यायालयात सादर करणार असल्याची शक्यता आहे. संपूर्ण राज्याचं आज या सुनावणीकडे लक्ष लागलंय. वाल्मिकच्या जामीन अर्जावर आज सुनावणी पार पडणार आहे. खंडणी प्रकरणातील जामीन अर्जावर ही सुनावणी आहे. जामिनासाठी वाल्मिक कराडनं अर्ज केलेला होता आणि त्याच प्रकरणी आज केज न्यायालयामध्ये सुनावणी पार पडेल. वाल्मिक कराडवर दोन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. एक खंडणी प्रकरण आणि खून प्रकरण. यातील खंडणी प्रकरणातील जामीन अर्जावर आज सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे या जामीन अर्जावर कोर्ट नेमकं काय निर्णय देतं याकडे लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे एसआयटी देखील आज न्यायालयामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अनेक धक्कादायक माहिती सादर करण्याची देखील शक्यता आहे.
Zee चोवीस तास.